नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. देशांतर्गत बाजारपेठ मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा कमी असल्यानं कांद्याचे दर हे किरकोळ बाजारात साठ ते सत्तर रुपये किलो आणि घाऊक बाजारात क्विंटल मागे साडेचार हजार ते चार हजार सातशे रुपयांवर पोहोचलेत. हे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं अफगाणिस्तानातून कांदा आवक सुरू केलेली आहे. पंजाबमधील अमृतसर, जालंधर या शहरामध्ये अकरा मार्च मधून तीनशे टन कांदा दाखल झालाय. आणखीन सुमारे पन्नास ट्रक सीमेवर आहेत. त्यामध्ये पंधराशे टन कांदा असून तो देशातील बाजारपेठेत विक्रीस आल्यावर महाराष्ट्रातील कांद्याला उत्तरेकडील राज्यामधून असणारी मागणी आणखीन कमी होईल आणि त्यामुळे भाव किलो मागे दहा ते वीस रुपयांना घसरण्याची शक्यता असल्याने महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. देशातील कांदा दर नियंत्रणासाठी केंद्र सरकारला निर्यात बंदी करण्यात येते, मात्र त्याचे लोक महाविकास आघाडीच्या मुंबईत झालेल्या मेळाव्यामध्ये जयंत पाटील यांनी वक्तव्य केलंय. महाराष्ट्र सरकार हे घाबरलेलं सरकार आहे, त्यांना निवडणुकीची भीती वाटते, ते प्रत्येक निवडणुकीला घाबरतायत. मागील दोन वर्षात त्यांनी जसं काम केलंय त्यामुळे ते अतिशय धास्तावलेले आहेत असं त्यांनी वक्तव्य केलंय. निवडणूक ऑक्टोबरमध्ये घेण्याचं धाडस ते करणार नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
लोकसभेची मतदानाची मतमोजणी झाल्यानंतर सरकार खडबडून जागं झालं आणि घाबरलं. पण घाबरलेलं सरकार आता या देश राज्यामध्ये पाहिजेल त्या वस्तू, पाहिजेल त्या गोष्टी, पाहिजेल ती आश्वासनं आज देतंय. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेला म्हणेल ते आज मिळू शकतं. तुम्ही चंद्र मागितला तर चंद्रही आणून देतील. तुम्ही कपडे अंगावरचे मागितले तर अंगावरचे कपडेही काढून द्यायला कमी करणार नाहीत, पण माझी लाडकी खुर्ची सोडणार नाही अशी भावना आहे. त्यामुळे आमच्या आया बहिणींना गैरसमज होईल की तुमच्या ते, ते म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण, ही दोन महिन्यापुरतच आहे. पण खरा लाडका भाऊ तुमचा आज महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षात बसलेला आहे. त्या विरोधी पक्षाची सत्ता आणली तर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना आज जे तकलादूपणाने काही त्यांना देण्याचा प्रयत्न वेगळ्या मार्गाने चालू आहे त्यापेक्षा अधिक जास्त, अधिक चांगली व्यवस्था आम्ही महाराष्ट्रात आमच्या भगिनींना करू.
महाराष्ट्र सरकारनं लाडकी बहीण योजना चालू केली ही चांगली बाब आहे, मात्र त्याच बहिणींचं जर म्हणणं असेल की आम्हाला बहीण म्हणून काहीतरी देताय तसंच दाजींना पण काहीतरी द्या, तर सरकार ती मागणी पूर्ण करेल का, असा प्रश्न उपस्थित करत शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राज्य सरकारला टोला लावला.
कदाचित देशाच्या गृहमंत्र्यांना सुद्धा कळलं असेल का इथं लाडकी बहीण म्हणत असताना जसं मगाशी रोहिणीताई म्हणाल्या, प्रत्येकाची योजना वेगळी. गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री महोदय म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण, आणि भारतीय जनता पक्षाचे दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणतात बहिणींचा लाडका देवा भाऊ. हा ऐका नाही गंमत, हा एकच माल तीन तीन लेबल, अशा पद्धतीने ही स्कीम चालवत असताना दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्कार घडत असतील तर अशा सरकारला सत्तेत राहण्याचा नैतिक अधिकार आहे का? आणि हाच अविश्वास केंद्रातल्या सरकारच्या मनात निर्माण झालाय. म्हणून बहुतेक गृहमंत्री उद्या नाशिकला येत आहेत, कारण महाराष्ट्रात भरोसा ठेवण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही त्यांची भाजप नेत्यांवर. नाही तर विचार करा ना, निवडणुका कुठं चालू आहेत? हरियाणात. निवडणुका कुठं चालू आहेत? जम्मू काश्मीरमध्ये. आणि देशाचे गृहमंत्री कुठं यायलेत? महाराष्ट्रात. भावांनो, हे समजून घ्या, ही परिस्थिती का आहे. तर हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ आहे. भारतीय जनता पक्ष जेमतेम दोन आकडी संख्या गाठू शकतो की नाही हा संभ्रम आहे. अशी परिस्थिती हरियाणात आहे. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्ष कुठेही सत्तेत येण्याची चिन्ह दिसत नाहीत आणि महाराष्ट्रातल्या नेतृत्वावर देशाच्या नेतृत्वाचा, देशाच्या गृहमंत्र्यांचा महाराष्ट्रातल्या त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवरच विश्वास राहिला नाही.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत.
वसई भाजप उपजिल्हाध्यक्ष यांच्यावर सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आचोळे पोलीस स्टेशन क्षेत्रामध्ये राहणाऱ्या एका महिलेनं भाजप उपजिल्हाध्यक्ष गंगेश्वरलाल श्रीवास्तव यांच्यासह तीन जणांवर सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे.
तिनं ज्या प्रकारे घटना सांगितली त्यानुसार आम्ही एफ आय आर नोंदवलेली आहे. दोन व्यक्तींचं नाव तिनं सांगितलं होतं आणि त्यानुसार एफ आय आरमध्ये संबंधित व्यक्तींची नावं आलेली आहेत. दोन दिवसापूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे आचोळे पोलीस स्टेशन येथे आणि आम्ही त्यावर तपास चांगल्या प्रकारे सुरू आहे. घटना दोन हजार एकवीसची आहे. तिच्या कथे कथे कथनानुसार घटना दोन हजार एकवीसमध्ये घडलेली आहे. तदनंतर ती आम्हाला अप्रोच झाली नव्हती. सदर घटनेनंतर ती कन्सीव्ह झालं, तिनं मिसकॅरेज अबॉर्शन करून घेतलं असं देखील सांगतीये. पुन्हा दुसरा आरोपी त्यांनी वारंवार तिला एक्सप्लॉइट केलं आणि लग्नाचं आमिष दाखवलं अशी तक्रार आहे आणि त्यानुसार आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास सुरू आहे. घटना तीन ते चार वर्ष जुनी आहे. आरोपी नवीन सिंग हे प्रमुख आरोपी आहेत आणि दुसरे संजू श्रीवास्तव. संजू श्रीवास्तव हे युनियन ज्या नायगाव येथे वेगवेगळ्या स्टुडिओज आहेत त्याचे युनियनचे प्रमुख आहेत आणि त्यांचा असिस्टंट म्हणून नवीन सिंग काम करतात. प्रमुख तक्रार सदर महिलेची नवीन सिंग यांच्या विरोधात आहे.
बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांनी पोलिसांच्या हातातील बंदूक हिसकावून गोळीबार केला आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला. त्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय हे पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध घेतला नाही आणि आमच्या मुलाला मारून टाकलं, त्यांना वाचवण्यासाठीच आमच्या पोराला मारण्यात आलं असा आरोप अक्षय शिंदेच्या वडिलांनी केलेला आहे. या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, तेव्हाच आम्ही मृतदेह ताब्यात घेऊ, अन्यथा आम्हालाही गोळ्या घालून ठार मारा, आम्ही मरायला तयार आहोत असं अक्षयच्या आईने सांगितलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अवश्य आम्हाला अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटरचं पेज फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पोलीस माझा न्यूजच्या पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.